नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. सातपुडा बचाव अभियानाचे समन्वयक प्राध्यापक खुमानसिंग वळवी यांनी सातपुडा निसर्ग सेना तयार केली आहे. तापी व नर्मदा नदीमुळे सातपुड्यातील जंगल व हवामान मानवी जीवनासाठी व जैवविविधतेसाठी सर्वोत्तम आहे. मात्र सातपुड्यात झालेली प्रचंड वृक्षतोड यांमुळे येथील परिस्थिती नाजूक बनत चालली आहे.
नमस्कार. आज आमू कातरी गाव में है सातपुडा निसर्ग सेना या अंतर्गत एक व्यक्ती एक झाड हे जे संकल्पना डॉक्टर खुमान सिंग वळवी या माध्यमातून राबवित आहा. ता एक अभियान, एक चळवळ चालू को ही की पूर्ण सातपुडो जो होय आपा, तो सातपुडो पूर्ण निसर्गाने भरलेलो अजा जवळ. आजपर्यंत आपू पेलाठी साडे वगैरे पालता या, पण आखे साडे नष्ट होत गयो, आखा टेंबा टालगा होत गयो या. ता तेहली गोठे आपा काजे पर्यावरण काजे बी, तोपो काजे बी, पायना पडतो ई गोठी काजे पूर्ण घातक होय. ता ते गोठी नेवून जावे, आवणारी जे पिढी होय ती पिढी ही आपा माध्यमातून किती बी हाजो जोडून जावे. आणि तीही काजे म्हणून आज आमू हाणी में है, कातरी गाव में है, आविको इतना आखाज मिलिको इते कोडो पोशाने की नेहला जे श्रमदान म्हणून एक खड्डे खुंता हा आणि वर हातो में साडे लगाडिले आणि पूर्ण सातपुडा जो होय तो साडवा पाय जाऊन जावे, हिरवत जाऊन जावे, तो प्रयत्न होय तहा. आमू ते कोता जे आखा जुवान टोल बोली कोयते पण प्रत्येक गावालो प्रत्येक व्यक्ती एसको जर सारे लगाडे, एसको जर प्रयत्न कोय तहा आपा सातपुडो फाशु पुहे पेलाठी होतो तेहलू इला अजिबात वाना लागणार. तहा आखा नम्र आव्हान होय की आज आखा आमू जे कोई 7 जून हो जो कार्यक्रम लेता है, इसको तुम प्रत्येक दिही प्रत्येक गाव में है एक दी ते बी निसर्ग काजे आपा साडे लगाडा एतो आव्हान मा आपा भिला. नमस्कार.
राम राम. आज आमा कातरी गाव में है सातपुडा निसर्ग सेना या वतीने सातपुडा बचाओ अभियान चालू आहे. आज तो अभियान कातरी ग्रुप ग्रामपंचायती मा हो. इतर मा हे लगाडता जे मोवे आंबे थोडंफार का असे ना लगाडते हैं, पण सातपुडा बचाओ अभियान अंतर्गत आमू जे कोई कातरी में काम को होता ते कोई पूर्ण सातपुडा जर श्रमदान वाही गव्हर्नमेंट पर अवलंबून न रहता जर आपण स्वतः मेहनती वाही जर साडे लगाडिये ते पाणी टंचाई किंवा जंगलो जो होय निसर्ग हवामान बदलो जे कारणे होय ते निसर्ग वाही जे होते ते प्रत्येक जो एक एक ते बी साड लगाडून जावे येतोच आव्हान को हो. आणि सातपुडा निसर्ग सेना खूप खूप आभारी होय.